महाराज
हे बघा, हे बघा, आता सगळ्यांचं आवरून झालेलं आहे. आता आम्ही थोड्या वेळाने निघू.
लगेच निघायचं आहे जरा वेळेतच, तर ब्लॉग पूर्ण पहा.
थंडी आहे म्हणून मी जॅकेट पण घालून घेतलं.
बोल रे तू काहीतरी.
आता आम्ही चाललेलो आहोत थोडंसं बाहेर, तर तुम्ही पण चला नक्की ब्लॉग कंटिन्यू करा. आणि हॅलो मंडळी, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. चला तर आम्ही आलेलो आहोत खास एका ठिकाणी. तर आरोही आणि आरोहीच्या पप्पाचं तुम्ही तर ऐकलंच असेल व्हिडिओला, सुरुवातीला स्टार्टिंगलाच नक्कीच ऐकलं असेल. तर आम्ही खूप छान एका ठिकाणी आलेलो आहोत. तर बघू शकता किती सुंदर आहे. तर आमच्या इथे ना नवीनच एक हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे आणि आत्ता जस्ट सुरू झालेले आहे हॉटेल. तर चला म्हणलं आपण जाऊया, मस्त जेवण वगैरे करूया. तर कशी टेस्ट कशी आहे ती बघायची होती आणि खूप छान हॉटेल आहे, इतकं मस्त आहे ना. तर आपल्यासाठी कोणीतरी दार उघडल्यावर किती छान वाटतं ना. तर इथं बघू शकता एंटरच करताच आपल्याला शिवाजी महाराज, आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजचं दर्शन झालं. जय शिवराय मंडळी, जय जिजाऊ, जय शंभूराजे. त्यानंतर चला म्हणलं आता तुम्हाला पूर्ण हॉटेल जे कसं आहे ना ते दाखवते. तर इतकी सुंदर राधाकृष्णाची मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. तर खूप मस्त मूर्ती होती. त्यानंतर मग दर्शन झालं कृष्णांचं पण, राधाकृष्णांचं दर्शन झालं. त्यानंतर मग आपले गणपती बाप्पा, तर सर्व अष्टविनायकमधले जे आठ गणपती आहे त्यांचे सर्वांची मूर्ती जी आहे ना ती इथे लावलेली होती आणि इतकं छान वाटलं ना, खरंच मन असं तृप्त झालं, खूप मस्त. आणि बघू शकता की सर्व आपले अष्टविनायकमधले गणपती आहे ना तर पूर्ण आहे तिथे. तर सर्वांचे आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि चला म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर बघू शकता तुम्ही, आणि इतकं छान वाटत होतं ना खरंच खूप मस्त. आणि स्वच्छता वगैरे पण इतकी छान आहे ना, तर काय सांगू, खूप मस्त स्वच्छता म्हणजे खूपच क्लीन आहे. आणि त्यानंतर मग हॉटेलचे मॅनेजर आहे ते आमच्यासोबत बोलत होते, पण म्युझिकचा आवाज असल्यामुळे तिथे कॉपीराईट येतो, त्यामुळे मग त्या तो आवाज मी स्टॉप केला. आणि ते माहिती देत होते आपल्याला की अशा अशा प्रकारचे हॉटेल आहे, खूप मस्त जेवण वगैरे खूप छान आहे, स्विमिंग पूल आहे आणि एकदम मस्त. म्हणजे मेन म्हणजे राहण्याची सोय खूप छान आहे, चोवीस तास पाणी आहे, स्वच्छता भरपूर आहे. आणि कधीतरी तुम्ही जर लेण्याद्री, ओझर, शिवनेरी वगैरे इकडच्या साईडला जर इकडल्या जर साईडला आलात तर नक्कीच इथे विजिट करा. खूप राहण्याची व्यवस्था खूप छान आहे आणि स्वच्छता पण भरपूर आहे, चोवीस तास पाणी आहे आणि जेवण पण इतकं छान क्वालिटीचं आहे ना, काय सांगू तुम्हाला. आणि स्वच्छता भरपूर मेंटेन ठेवलेली आहे. तर बघू शकता, तुम्हाला बेसिंगचा एरिया दाखवते मी, तर खूपच स्वच्छ म्हणजे खूप क्लीन ठेवलेला आहे. तर बघू शकता तुम्ही.
एकदम छान, म्हणजे आपल्याला खूप मस्त असं घरी असल्यासारखं वाटतं, कारण स्वच्छता जी आहे ना ती आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे शक्यतो आपण कंटाळा करतो की नको बाबा राहणं इथे नको तिथे नको, घरीच बरं आहे. तर इथे नक्कीच विजिट करा तुम्ही आणि बघू शकता राहायला पण इतकी छान सोय आहे ना. तर रूम बिम भरपूर आहेत आणि पेस पण भरपूर आहे, जो की समोर रूमच्या समोर जो आहे ना तो, आणि झाडं वगैरे खूप मस्त आहे. तर आम्ही रात्रीच्या वेळेस गेलतो. चला तर तुम्हाला वरती घेऊन जाते. वरती पण चालू आहे कार्यक्रम वगैरे आहे तिथे वरती. तर बड्डेचं आहे, बड्डे झालं, आपण छोटे छोटे सेलिब्रेशन जे आहे ना ते इथे तर आपण छोटे छोटे सेलिब्रेशन इथे करू शकतो आणि खूप मस्त आणि शांततेत कार्यक्रम जो आहे ना तो पार पडतो. आणि पेस बघू शकता तुम्ही, खूप मोठा हॉल आहे आणि मस्त आपल्याला हवं तसं डेकोरेशन करू शकतो आणि व्ह्यू पण इतका छान आहे ना, काय सांगू तुम्हाला. आम्ही तर इतके फोटो क्लिक केले ना, फोटो पॉईंट खूप मस्त आहे आणि व्ह्यू पण इतका छान येतो ना, काय सांगू तुम्हाला. आम्ही रात्रीच्या वेळेस गेलतो, पण दिवसा सकाळी सकाळी पाटे पाटे ना खूप मस्त वाटत असेल, एकदम फ्रेश वाटत असेल आणि ह्याच वेळेस इतकं छान वाटत होतं ना, फ्रेश वाटत होतं खूप मस्त. आणि बघू शकता फोटो पॉईंट जे आहे ना तर एकदम भारी. आता सगळ्यांना शौक असतो फोटो काढायचा, तर त्यामुळे खूप छान असे फोटो येतात. मी तर भरपूर फोटो काढले आणि बेस बसायला वगैरे सोफा वगैरे आहे, खूप मस्त आहे आणि सगळी सुविधा आहे, खूप छान वाटलं. तर स्क्रीनवर बघू शकता तुम्ही हे सर्व जी आहे ना पूर्ण सुविधा तिथे आहे. टी व्ही आहे, बेड आहे, बेडची पण स्वच्छता बघू शकता तुम्ही, खूप मस्त आहे. ए सी आहे, नॉन ए सीच्या पण रूम आहेत, भरपूर आहेत. आणि स्विमिंग पूल मुलांना तर खूप मस्त मजा येईल भरपूर, <clears throat> कारण मुलांना स्विमिंग पूल हा खूप आवडत असतो तर खेळण्यासाठी. आणि भरपूर फेस पण भरपूर आहे आणि स्वच्छता खूप छान आहे. त्यानंतर मग आम्ही जेवायला आलो, कारण जेवण करायला भूक पण लागली होती, त्यामुळे म्हटलं चला आधी जेवण वगैरे करून घेऊया. तर आम्ही इथे आलो होतो, फर्स्ट फर्स्ट टाईम आलेलो होतो, <clears throat> कारण आत्ताच नवीन हॉटेलचं जे आहे ना ओपनिंग झालेलं आहे. तर सुरुवातीलाच मागवली पनीर चिली. तर आरोहीला आवडते प जी की पनीर चिली, तर पनीर चिली मागवली होती आणि खूप मस्त टेस्ट पण छान होती आणि आम्हाला सर्वांना त्यांनी सर्व करून दिली. आम्ही छान अशी टेस्ट करून बघतोय आता कशी झाली आहे, तर बघू शकता तुम्ही, फायनल लुक दाखवते तुम्हाला. तर बाहेरून तर खूपच छान वाटते आणि मस्त क्रिस्पी क्रिस्पी वाटते. तर चला म्हणलं आरोहीपासूनच सुरुवात करावं, आरोहीला खूप आवडते पनीर चिली. चला तर आता मी टेस्ट करते आणि तुमच्यासोबत शेअर करते कशी आहे. तर तर इकडे बघू शकता आरोहीचं आदित्यच्या पप्पाचं त्यांचं तर सुरू झालं आहे. <laughs> तर चला टेस्ट वगैरे करून घेऊया. तर खूप मस्त होती, टेस्ट केली आम्ही, इतकी छान लागली ना, खरंच खूप एक नंबर क्वालिटी आहे, छान होती एकदम मस्त. तर नक्कीच विजिट करा, कारण अष्टविनायकला आपण सर्वजण तर येतच असतो, लेण्याद्री ओझर झालं इकडे. तर नक्की आलं तर इथे आदिराज हॉटेलमध्ये नक्की एकदा विजिट करा, खूप मस्त आहे आणि राहण्याची सोय पण खूप छान आहे. तर चला छान अशी पनीर आता एन्जॉय करतो आम्ही आणि या तुम्ही पण पनीर चिली खायला.
तर बघू शकता. <laughs> त्यानंतर मग चला म्हणलं डायरेक्टली जेवण करून घेऊया. पनीर चिली वगैरे झाली खाणं आणि शेवभाजी मागवली होती, तर पनीर चिली खाल्ली, त्यामुळे मग शेवभाजी मागवली आणि रोटी मागवल्या. तर भाजीची क्वालिटी पण एकदम मस्त होती. आपल्याला जशी हवी आहे तशी तिखट वगैरे छान करून देतात ते. त्यांना सांगावं लागतं फक्त आम्हाला अशी हवी आहे तशी हवी आहे, कारण कोणी जास्त तिखट खातं तर कोणी कमी तिखट खातं, त्यामुळे तर छान होती, मीडियम होती आणि टेस्ट तर खरंच भारी होती. आणि हा आहे बघा बाहेरचा लुक, जो की भरपूर प्रमाणात झाडे वगैरे लावलेले आहे, ग्रीनरी भरपूर आहे. आणि आपल्याला एंटर करता जे आहे ना तर स्क्रीनवर सर्व काही दिसतं, खूप मस्त वाटत होतं खरंच. आणि म्युझिक म्युझिक लावलेली होती तर म्युझिकने आणखीनच छान वाटत होतं. तर तुम्हाला अधिराज हॉटेलचा पूर्ण जर लुक बघायचा असेल, पूर्ण होम टूर बघायचा असेल, हॉटेल कसे आहे, काय आहे, क्वालिटी कशी आहे, तर हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नक्कीच आपण त्याचे पूर्ण होम टूर करूया.
करू. हां, पहा कसं काय वाटली क्वालिटी सांगा हॉटेलची.
एकदम भारी.
तर नमस्कार, तर पाहू शकता हॉटेल बिटेल.
इथे पार्टी बी.
तर आता आम्ही जेवण झालं, आता फोटो बिटो काढले होते.